विदाउट केमिकल म्हणा.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही रोजच्या व्यवहारामध्ये आपण जे rubber यूज करतो, वापरतो रोज आपण, पण वापरतो आपण, आपल्याला माहिती नाही की rubber हे तयार कशापासून होतं काय नाही. ते आपल्याला असं भास होतं की कोणत्या केमिकलने वगैरे होत असेल, तर केमिकलनं होत नाही. तर इथं हे बघा, हे जे तुम्हाला हे पूर्ण झाड दिसतंय याच्यापासून rubber तयार होते. तर rubber हे कशा प्रकारे त्या झाडाला क्रॉप केलं जातं, कापलं जातं आणि त्यातून कसं rubber तयार होतं. आणि खाली एवढं एवढं एक भांडं ठेवलं जातं, त्या भांड्यामध्ये rubber खाली ते पडतं, आपल्या डिंकासारखं, सेम डिंकासारखं असतं, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कंटिन्यू आपल्या <laughs> व्हिडिओमध्ये, स्किप नका करू, लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, हे बघ, जसं की हे बघा, हे पूर्ण हे झाडाला क्रॉप केलं आहे, असं क्रॉप केलं आहे. आणि क्रॉप केल्याच्या नंतर हे बघा, जसं की हे हे पूर्ण rubber आहे, हे अशा प्रकारे हे rubber खाली येते कापल्याच्या नंतर.
काढून
आणि हे काढल्याच्या नंतर हे बघा, हे बघा कशा प्रकारे हे rubber तयार झाले. याचं एकदम खरं खरं rubber आहे. आता आम्ही त्याच्या काय ठेवलेलं नाही rubber काय ना, प्रत्येक जागेवर हे बघा किती याला फाकवलं तरी पण हे ह्याची रुंदी लांबी काय वाढते बघा, हो काय जागेवर तयार झाले rubber आहे. तर या प्रकारे rubber तयार होते मित्रांनो. जसं तुम्हाला कधी कोणी प्रश्न प्रश्न पडला rubber कसं तयार होतंय काय नाही, तर तुम्हाला पूर्ण माहिती ही मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला असं खोटं वाटत असेल माझं, तर हे बघा इकडं पण त्याच प्रकारचं rubber तयार केलेलं आहे. हे बघा, हे जे स्टाईल आहे हे बघा का, हे पूर्ण हे असे हे rubber आहे. आणि असं गेल्याच्या नंतर हे बघा का, हे हे जवळून दाखवतो तुम्हाला मी. हे असं याच्यामध्ये rubber पडतं. सध्या आता पाऊस असल्या कारणास्तव याच्यात पाऊस पाणी तयार झाले, हे तुम्हाला दाखवतो. हे पण हे बघा, जसं तुम्हाला आतापर्यंत दाखवले मी rubber वाश, हम्म हे बघा, हे rubber एकदम प्युअर rubber आहे, एकदम प्युअर rubber, नॅचरल एकदम. त्याचा वास यायला थोडा मला, म्हणून मी खातात हेच हे एकदम नॅच आहे. तर जसं मी तुम्हाला दाखवलं की rubber कसं तयार होतं काय नाही मित्रांनो, तर असेच. आणि हे पण तुम्हाला दाखवतो मी की इथं rubber तयार केल्याच्या नंतर त्याला कंपनीला पाठवत आहेत कसे, हे पण तुम्हाला दाखवतो मी. जसं की हे बघा, हे पूर्ण जे इथं लाखो झाडं आहेत तिथे पूर्ण झाडांचं हे एकदम काढून त्या, जसं मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढल्या जातं इथं, आणि वाटीमध्ये काढल्याच्या नंतर हे बघा, हे पूर्ण टाकी आहे मोठीच्या मोठी, ह्या टाकीमध्ये ठेवलं जातं.
उत्पन्न
हे बघा, हे पूर्ण रबड आहे. ते ज्या आपण त्या वाट्या जर पाहितल्या होत्या त्या वाटीमध्ये एक एक वाटी झाल्याच नंतर याच्यामध्ये टाकतात.
आणून टाकतात.
या पहिले ते ह्या बकेटमध्ये त्या वाट्या पूर्ण जमा करतात आणि पूर्ण हे बकेट भरल्याच्या नंतर हे बकेट ह्या मोठ्या टँकमध्ये टाकले जाते आणि हे टँक आपल्या कंपनीला जातं. कंपनीमधून आपले नवीन नवीन प्रोडक्ट तयार होऊन आपल्या घरोघरी येतात, रबर वगैरे असे अनेक अनेक प्रकारचे. मित्रांनो, तुम्हाला मी असंच अनेक नवीन नवीन केरळमध्ये, आणि हा ह्या जो स्पॉट आहे हा केरळमध्ये आहे, केरळमध्ये एकदम केरळमधील जंगलमध्ये. तर आम्ही जात असताना आम्हाला हे दिसलंय, आमच्या ड्रायव्हर साहेबांनी, आपल्या जरांगे पाटलाने आम्हाला सांगितलं की हे रबरचे झाड आहेत म्हणून आम्हाला समजलं आणि आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी उत्सुक झालो आणि बनवला आहे हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आणखीन अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. तर हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करू. तर सबस्क्राईब करून ठेवा आपल्याला आताच, कारण की आपण केरळमध्ये आलो तर असे नवीन नवीन आपल्याला बघण्यासाठी काही काही बहीण बहीण असं <laughs> दिसत आहे. तर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला मित्रांनो, आणि बेल आयकनला पण ऑल टाईप करा. Thank you.